आपलं गाव आपली जबाबदारी, विकास ही आपली तयारी या माध्यमातून तुम्ही आज 1 मेच्या दिवशी सरकारी सुट्टी असताना सुद्धा आज आंदोलन छेडले, काय सांगू शकाल?
काय आहे की गेली 7 ते 8 महिन्यापासून मोजे लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतमध्ये जे अवैध धंदे चालू आहेत, दारू असेल किंवा चालू असलेली ताडीचं दुकान, बिअर शॉपी, या आस्थापना बंद करण्यासाठी जे राज्य उत्पादन शुल्कचे संबंधित PI असतील किंवा DYSP असतील यांच्याकडं वारंवार जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्या लोकांनी टाकळी ग्रामपंचायतीची ग्रामसभा घेण्यास सांगितली, मासिक मिटिंग घेण्यास सांगितली. त्याप्रमाणे आम्ही त्यांना सर्व कागदाची पूर्तता देऊन देखील गेली 7 ते 8 महिन्यापासून संबंधित अधिकारी हे वारंवार आम्हाला कायद्याचे नियम आणि नियमावली दाखवून जाणून बुजून ते आस्थापना बंद करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खरं तर वास्तविक पाहत असताना आज जवळजवळ 3 ते 4 महिन्यापूर्वी आपण पाहिलं असेल की आपल्यामार्फत आम्ही एवढा मोठा ग्रामपंचायत ठराव घेऊन आपण तिथील स्थानिक लोकांचे मतदान देखील आडवी बाटली आणि उभी बाटलीचं घेतलं, त्याचा ठराव देखील संबंधित विभागाशी दिला. पण गेली 4 महिन्यापासून तो ठराव कागदावरतीच राहून प्रत्यक्षात कारवाई मात्र केसभर ह्या लोकांवरती झाली नाही. मुळात 142 कलम 142 खाली कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्या कारणाने त्या संबंधित विभागाच्या लोकांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं, पण आज 4 महिने झालं उलटं त्या व्यवसायाला किंवा त्या आस्थापनाला पाठीशी घालण्याचं काम ते प्रशासकीय अधिकारी करत आहेत. मी आपल्याद्वारा एवढीच विनंती करेल, त्या राज्य उत्पादन शुल्कचे सन्माननीय अधीक्षक सोलापूर राज्य उत्पादन शुल्क की त्यांना देखील मी वारंवार पत्र दिलेलं आहे, त्यांना देखील मी वारंवार कळवलेलं आहे, तरी देखील ह्या आस्थापना बंद करण्यासाठी जाणून राज्य उत्पादन शुल्क टाळाटाळ करत आहे.
तुम्ही स्वतः सत्तेत आहात तरी देखील उपोषण चालू आहे, त्यातच आता जलजीवन मिशनचा मुद्दा सुद्धा पेटलाय, काय वाटतं?
नाही, तुम्ही म्हणता तो मुद्दा खरा आहे, मी सत्तेमध्ये आहे. मी सन्माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मी एखादा छोटासा कार्यकर्ता आहे. माझ्याच नेत्याच्या किंवा आमच्याच खात्याच्या सत्तेत असून देखील माझ्यासारख्या किरकोळ कार्यकर्त्याचे किंवा एखाद्या सत्तेतल्या सरपंचाची देखील ही झोपलेले प्रशासनाचे अधिकारी, उदाहरणार्थ प्रांत साहेब असतील, तहसीलदार असेल, या लोकांनी जाणून बुजून गेली 2 महिन्यापासून चालूच असलेली जलजीवन मिशन योजना केवळ फक्त पोलीस बंदोबस्त ह्या कारणास्तव 500 मीटरसाठी टाकळी पिण्याच्या पाण्यापासून गेली 2 वर्ष झालं वंचित राहिले आहे. वारंवार मी संबंधित तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, प्रांत अधिकारी असतील, संबंधित PI असतील, या लोकांना मी वारंवार विनंती केली आहे, तसं पत्राद्वारे कळवलेलं देखील आहे की तुम्ही आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या आणि संबंधित जीवन प्राधिकरण पाणी पुरवठा योजनेची पोलीस प्रोटेक्शन देऊन राहिलेली 700 मीटर ही योजना लवकरात लवकर पूर्ण करून टाकळीकराची तहान भागवण्याचं काम तुम्ही करा. तुम्ही बघत आहात सध्या 40-45 सेल्सिअस तापमान आहे आणि पिण्याचे पाण्याचं एवढं मोठं संकट असताना ही लोक जाणून बुजून अशा इमर्जन्सी काळामध्ये सुद्धा जर एवढ्या महत्त्वाच्या विषयाला जर जाणून बुजून बगल देत असतील, संबंधित विभागाचे मिनिस्टर सन्माननीय गुलाबराव पाटील साहेब असून मी त्यांच्या पक्षाचा सरपंच असून देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जर ही लोक कामं टाळत असतील तर इतर लोकांची ही प्रशासनाचे अधिकारी काय कामं करणार आहेत? मला आपल्याद्वारे एवढीच विनंती आहे, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय गुलाबराव पाटील साहेबांना एवढीच विनंती आहे, तुमचा मी किरकोळ छोटासा कार्यकर्ता सत्तेला सरपंच असून देखील जर माझी कामं करत नसेल तर ही सर्वसामान्य जनतेची काय कामं करणार आहेत? आणि ह्या झोपलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्याला जाग आणण्यासाठी मी आज महाराष्ट्र दिनानिमित्त उपोषणाला बसलेलो आहे.
काय वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असं त्यासाठी तुम्ही काय हालचाली वगैरे केले आहेत का, निवेदन दिलेत का?
नाही आहे, मी तसंच संबंधित विभागाशी मी आता थोड्या वेळानंतरनं राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब, माननीय महेश नाना साठे यांच्यामार्फत त्यांच्याशी मी बोलणार आहे, या विषयाची सविस्तर त्यांना माहिती देणार आहे. मी अंदाजे सकाळी 11, 11:15ला उपोषणाला बसलोय. आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून तरी आज तागायत पाणी पुरवठ्याचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी या दोनच विभागाचे अधिकारी भेटून गेलेत. आज तागायत तहसीलच्या आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून मी तहसीलदारच्या दारात बसून देखील तहसीलदार किंवा साधे नायब तहसीलदार देखील ह्या उपोषणाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. प्रांत साहेब समोरून रस्त्यावरून गेले, कलेक्टर साहेब समोरून रस्त्यावरून गेले तर त्यांच्या एसीच्या काचा सुद्धा खाली झाला नाही, पण 45 टेम्परेचर मी रस्त्यावरती असल्या उन्हात बसलोय हे देखील त्यांना एवढं दिसून जर त्यांच्या डोळ्याला काय दिसत नसेल तर मला वाटतं ती माणसं नाहीत, जनावरांच्या पेक्षा सुद्धा त्यांना उपमा दिली तर बरं पडेल.
काय आता जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
माझ्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी तर उपोषणाला बसणारच आहे. आणि मला तोंडी आश्वासन नको आहे, मला लेखी आश्वासन हवं आहे. आणि येणाऱ्या 2 महिन्यामध्ये माझी टाकळी ग्रामपंचायत पाणी पुरवठा योजना ही कार्यान्वित व्हावी आणि जे 2 नंबरचे धंदे किंवा बिअर शॉपी ताडीचे हे जे आस्थापना टाकळी ग्रामपंचायतमध्ये आहे हे तात्काळ 4 दिवसात बंद करावे, अन्यथा याचे परिणाम प्रशासन म्हणून प्रांत, तहसीलदार, संबंधित एक्साइज इन्स्पेक्टर असतील किंवा DSP असतील यांना पुढच्या काळात बघावं लागतं.